नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमची उपासमार होतीये, मुख्यमंत्र्यांसमोर अंगणवाडी सेविकेने फोडला टाहो. प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचं गेल्या 36 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र अद्याप या आंदोलनाबाबत तोडगा निघालेला नाही. सोमवारी नाशिक दौऱ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. त्यावेळी अंगणवाडी सेविकेने मुख्यमंत्र्यांच्या समोर साहेब आमची उपासमार होतीये, आमचा प्रश्न सोडवा अशी आर्त हाक अंगणवाडी सेविकेने घातली. ही महिला सुरक्षा रक्षकांना भेटून थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्याने पोलीस यंत्रणेची चांगलीच धावपळ उडाली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शासकीय कर्मचारी घोषित करा, वेतन श्रेणी, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधीसह इतर लाभ द्या, दरमहा 26,000 रुपये मानधन द्या, मदतनीसांना 20,000 रुपये मानधन द्या, महागाई दुपटीने वाढत आहे म्हणून दर 6 महिन्यांनी मानधनात वाढ करा, सेवा समाप्तीनंतरच्या पेन्शनचा प्रस्ताव अधिवेशनात मंजूर करा आदी विविध मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाबाबत कोणताही तोडगा अद्याप निघू शकलेला नाही. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, नाशिक.